कायद्याचे भय संपले का? इचलकरंजीत गुटखा माव्याचा पुन्हा उच्छाद. जिल्ह्याचे नूतन पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार काही दिवसांपूर्वी शहर परिसरात गुटखा, मावा, गांजा व तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर जोरदार कारवाई करण्यात आली होती. या कारवाईचे जनसामान्यांमधून मोठे कौतुक झाले. मात्र या मोहिमेत सातत्य नसल्याने पुन्हा येरे माझ्या मागल्या अशी स्थिती निर्माण झाली असून गुटखा व अंमली पदार्थांची चोरी छुपे विक्री सुरू झाल्याने नागरिकात चिंतेचे वातावरण आहे. मध्यंतरी अन्न व औषध प्रशासनाला सोबत घेऊन पोलिसांनी शहरातील पानपट्ट्यांवर छापे टाकले होते. याचा धसका घेत सुमारे पंधरा दिवस गुटखा व माव्याची विक्री थांबली होती. पण कालांतराने ही विक्री हळूहळू परत सुरू झाली असून यामधून मोठी आर्थिक उलाढाल होत असल्याची माहिती समोर येत आहे. इचलकरंजी हे यंत्रमाग व पूरक व्यवसायामुळे मोठे व्यापारी केंद्र मानले जाते. त्यामुळे येथे होणाऱ्या अवैध धंद्यांचा व्याप देखील प्रचंड वाढला आहे. दारू, गुटखा, मावा, गांजा आणि इतर अंमली पदार्थांची विक्री आता खुलेआम चर्चेत येऊ लागली आहे. पोलिसांच्या कारवाईला सुरुवातीला गती असली तरी सातत्य न राहिल्याने अवैध व्यावसायिकांना पुन्हा डोकं वर काढण्याची संधी मिळाल्याचे जाणकारांचे मत आहे. यामुळे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकातून याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत असून कायद्याचे भयच संपले का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. अवैध धंदे रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस, सातत्यपूर्ण कारवाई करत नागरिकांचा विश्वास परत मिळवावा, अशी जोरदार मागणी शहरातून होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.